गेलेलो ते करायचंच ठेव्या.
नमस्कार मंडळी, भरपूर दिवसाने म्हणजे असं कधी नियोजन लागत नाही, पण आम्ही भाऊ भाऊ एकत्र जेवायला बसणं मुंबईला म्हणजे फक्त आम्ही प्यायलाच बसतो, जेवायला तर शक्य नाही. पण गावाला म्हणजे मेंढ्याची आठवण आली, म्हणजे असं कधी ह्या ठिकाणी पण आम्ही बसत नाही. पण हे बघा आमचे गँग, हे आमचे गणेश शेठ, हे दिनेश शेठ, हे राजेश शेठ आणि हे हो बघा की पाहुणं जेवण बघा, क्वालिटी ब्रँड क्वालिटी जेवण आहे, सगळं मिक्स आहे. आळूची वडी, छोले भटुरे आणि कसं नसतं कधी जेवण चांगलं आमच्या घरात, मग कधी कधी करते.
छोले छोले भटुरे
आहे आज चांगलं आहे. हो भात बीत ठेवला आहे, शाव बी ठेवल्या.
कांदा.
आज आमचं आहे विसर्जन, म्हणून जरा लवकर जेवण तयारी चालू आहे. बाहेर जेवायचा बेत नव्हता, आम्हाला कधी परमिशन नसते की यार आपामुळं मी आपला जेवण आलो आहे बाहेर. वाईच वाईच खाऊया म्हणलो, गाण्या देतोय काकडी खातोय. आणि गँग बघा कशी जेवते, निवांत आहे इथं, आहेत निवांत. आणि यूट्यूबमध्ये यायला लय लोक आमच्या तरसलेत, म्हणजे आता ठरलं. आमचा बावड्या पण येतोय हो का. ह्यो ना साधा सरळ माणूस आहे, पण याचा पोरगा आहे ना आडवा आहे. हो
केअर का फोन उचलून.
या जेवते ते.
हॅलो, अहो विराटला पाठवा ना झाडाखाली जेवायला.
हं हे का
या झाडाखाली पाठवा जेवायला दिनूच्या.
बघा भावाला आहे,
विराट विराटला विराटला
विराटला बोलवतोय, विराट जेवतोय, मला माहीत आहे घरी.
पाठवा की ताट घेऊन.
चला जेवतो, नमस्कार, आणि नंतर बघू काय जमलं तर आज व्हिडिओ करणार आहे.
पप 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 पप्पानी बोलवले त्याला. तुझ्या प्याड की बसायला.
आमल्याचा आमल्या गेला आमचा माणूस, मेन माणूस मुंबईला, त्यामुळे एवढा मूड नाही. चला बाय बाय.